बजेट होती. इंटरिम म्हणजे अंतरिम बजेट, दोन चार महिनेसाठी होती. निवडणूकच्या नंतर एक बजेट पुन्हा येणार आहे जुलै महिन्यामध्ये. तर आम्हाला माहीत आहे की हे निवडणूकसाठी एक बजेट नव्हती, एक निबंध होती. जसा निबंध लिहून दिला आहे कोणाला आणि ते कोणी वाचताय ना, असंच फायनान्स मिनिस्टर साहेबांनी तो बजेट वाचला आहे. ह्या बजेटमध्ये दोन हजार तेवीसच्या बजेटमध्ये काय अंतर आहे तुम्ही बघून घ्या. सेम टू सेम आहे ना. कोणाला राहत नाही ना, शेतकरीला राहत आहे ना, रोजगारसाठी काय आहे ना, फॉरेनच्या इन्व्हेस्टमेंटसाठी काय आहे. तुम्ही बघा आज डॉलरची रेट आणि रुपयाची रेट काय आहे बघून घ्या. आज बेरोजगारीची दर काय आहे तुम्ही बघून घ्या. लोक म्हणतात की आमची जी डी पी वाढत आहे. ठीक आहे ना, जी डी पी वाढत आहे म्हणजे हे लोकांच्या सामूहिक प्रयास आहे ना. एकशे चाळीस करोडची जनता आहे आपल्या देशामध्ये, ते सगळ्यांच्या सामूहिक जी डी पीसाठी एक प्रयास आहे. पण जे जे सरकारनं करायला होता सरकारने काही केलं नाही. आणि सगळ्यांना माहीत आहे की आता निवडणूक मईमध्ये होणारच, एप्रिल मईमध्ये. तर सरकार अतिविश्वासमध्ये सांगत आहे की आम्ही जुलैमध्ये नवीन बजेट घेऊन येऊ. इतके आत्मविश्वास कुठून येत आहे? हे तुमच्या अंतरिम बजेट होता की अंतिम बजेट होता हे लोक ठरवतील. आणि हे बजेटमध्ये काय नव्हता लोकांसाठी, देशाची जनतासाठी, फक्त एक निबंधसारखा बजेट होता.
का हे का हे चुनावी बजेट होता?
मंत्री महोदयांनी वाचला. हंड्रेड पर्सेंट हे चुनावी बजेट होता ना. काय आहे ह्या बजेटमध्ये? लोकांसाठी काय आहे? गोरगरिबांसाठी काय आहे? शेतकऱ्यांसाठी काय आहे? बेरोजगारांसाठी काय आहे? तुम्ही बघा ना, काय बोलायचं.
ते म्हणतात की आम्ही तीनशे युनिट
अरे बाबा, इतक्या मोठ्या देशामध्ये तुम्ही तीनशे युनिट बिजली मुफ्त देऊन बजेट करणार का? आज डॉलरची रुपयाची रेट बघा, हे महत्त्वाचा विषय आहे. फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी आम्ही होणार, कधी होणार? दोन कोटी नोकऱ्या पर साली तुम्ही देणार होते, कुठं आहे? की शेतकऱ्यांचे आहे दुगुने करणार, कुठं आहे? कुठं आहे एम्स सारखे हॉस्पिटल्स? कुठं आहे युनिव्हर्सिटीज? कोणी सांगणार की नाही? तर काय बोलायचं? असं आहे की ज्या प्रकारची राजनीती आज आपल्या देशामध्ये चालली आहे, विरोधक विरोधकांना संपवायचे आहे. जे तुमच्याकडे आले, कोणीही राहू द्या, भ्रष्टाचारी राहू द्या, कोणी राहू द्या, जे तुमच्याकडे आहे ते निष्पाप झाले आहेत, जे तुमच्या विरोधात बसले आहेत ते सगळे पापी झाले आहेत, असा तुमच्या मन आहे. हे जे रांची आणि झारखंडमध्ये चाललं आहे ना, दुर्दैवी आहे. एक सिटिंग मुख्यमंत्रीला तुम्ही उचलले, तुम्ही सरकार पाडायचा तिथे प्रयत्न करत आहे, राज्यपालचा सहारा घेत आहे, तुमचे भाजपचे लोक तिथे ऑपरेशन लोटसची तयारी करत आहे. हे दुर्दैवी आहे ना. जे जे लोकांनावर ईडी आणि सी बी आयची रेड होत आहे ते कोण लोक आहे? ते सगळे विरोधक आहे. दीड दर्जनचं जास्त राज्यामध्ये तुमची सरकार आहे का? तुमचे नेते, तुमचे सगळे कार्यकर्ते काय निष्पाप आहे? त्यांच्यावर काही केसेस नाही का? ते भ्रष्टाचार करत नाही का? त्यांच्यावर कारवाई काय होत नाही? कोण विचारणार आहे? कोणी आहे की नाही माईबाप? तर काय हे सगळं जे चाललं आहे ना, दुर्दैव आहे.
का ते लोकांच्या मताचे भावनाचे खेळी करतात?
हंड्रेड पर्सेंट हे लोकांच्या मतांचा खेडी आहे. लोकांनी तुम्हाला तुम्हाला निवडून दिला होता दोन हजार चौदाला, एकोणीसला, कशासाठी? एक चांगल्या देशासाठी, एक मजबूत देशासाठी. आणि तुम्ही काय करताय? तुम्ही विपक्षमुक्त भारत बनवणार का? कोण असा देश आहे ज्या ज्या देशमध्ये लीडर आणि अपोजिशन नाही, सरकार आणि गव्हर्नमेंट आणि अपोजिशन नाही? तर हे सगळं ठीक आहे, हे मुद्दामातून जाणून बुजून करताय, पण ठीक आहे. E D, C B I, income tax, चुनाव आयोग, निवडणूक आयोग, हे राज्यपाल, हे सगळ्यां सगळ्यांना तुम्ही काय आपल्या अंडरमध्ये ठेवलं आहे का? सत्ता बदलत असतात, लक्षात ठेवा.